मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. राहत इंदोरी यांचा एक शेर आहे, कहाँ ढूंढते फिरोगे हमारे कातिल, कहाँ ढूंढते फिरोगे हमारे कातिल, कहाँ ढूंढते फिरोगे हमारे कातिल, अब हमारी कत्ल का इल्जाम हम ही पर रख दो, अब हमारे कत्ल का इल्जाम हम ही पर रख दो. संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्याला वीस बावीस दिवस उलटले, अजूनही पोलिसांना सगळे आरोपी सापडले नाहीत. या प्रकरणाचा सूत्रधार असलेला खंडणी प्रकरणात ज्याच्याविरुद्ध एफ आय आर दाखल केली गेलेली आहे तो वाल्मीक कराड नावाचा आरोपी हा स्वतःहून पोलिसांकडे शरण आला, पोलिसांनी त्याला पकडला नाही. वीस दिवसानंतर वाल्मीक कराड शरण आला म्हणून पोलीस त्याला अटक करू शकले. अशा परिस्थितीत स्वर्गामधून कैलासवासी संतोष देशमुख यांच्यावर असंच म्हणण्याची वेळ आलेली असेल महाराष्ट्र पोलिसांसाठी की बाबांनो, माझे आरोपी कुठं हुडकत फिराल, माझ्या आरोपींना शोधण्यासाठी कशाला मेहनत घेताय, माझ्या हत्येचा आरोप माझ्यावरच ठेवा, नवी एफ आय आर दाखल करा आणि मोकळे व्हा असं म्हणावं अशी परिस्थिती महाराष्ट्र पोलिसांनी स्वतःची निर्माण केली. विधिमंडळामध्ये या प्रकरणाची चर्चा झाली. माध्यमांसमोर आणि विधिमंडळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जाहीर केलं, या प्रकरणात आम्ही कोणाला सोडणार नाही, आम्ही कोणाची गय करणार नाही, प्रत्येक दोषीविरुद्ध कारवाई करू, कितीही मोठा व्यक्ती असू त्याला आम्ही शिक्षा केल्याशिवाय राहणार नाही. हे सगळं जाहीर केल्यानंतर महाराष्ट्र पोलीस त्या तडफेनं काम करतील असं वाटत होतं. सी I डीची क्राईम ब्रँच त्या शक्तीनिशी या प्रकरणाचा शोध घेईल असं वाटत होतं. दोन गुन्हे या प्रकरणात बीडच्या हत्याकांडाच्या प्रकरणात दाखल झालेले आहेत. एक गुन्हा आहे तो खुनाचा आहे, खुनाची एफ आय आर आहे, हत्येची एफ आय आर आहे ज्यामध्ये सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्या हत्येशी संबंधित असणाऱ्या व्यक्तींविरुद्ध एफ आय आर दाखल झालेली आहे. दुसरा गुन्हा आहे तो एका पवनचक्की कंपनीला अबादा नावाच्या खंडणी मागितली म्हणून त्याच्याबद्दलचा गुन्हा वेगळा आहे. त्या गुन्ह्यामध्ये आरोपी जो आहे तो वाल्मीक कराड नावाचा सद्गृहस्थ आहे. वाल्मीक कराड यांच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र पोलिसांनी हलगर्जीपणा का दाखवला हा प्रश्न आहे. एक कायद्याचं प्रसिद्ध वचन आहे की rich rules the laws and poor are grinded by it. कायद्याची नेहमी अशी अवस्था होते की रिच रूल्स the law, श्रीमंत लोक जे आहेत ते कायद्यावर राज्य करतात आणि गरीब लोक जे आहेत ते कायद्याच्या कचाट्याखाली भरडले जातात. हेच या प्रकरणात दिसून येत आहे. खंडणी प्रकरणामध्ये, खुनाच्या प्रकरणामध्ये आरोपी असलेल्या महाराष्ट्रातल्या सर्वपक्षीय राजकारण्यांशी मधुर संबंध असलेला वाल्मीक कराड नावाचा व्यक्ती हा पोलिसांना अतिशय प्रिय व्यक्ती असला पाहिजे अशी शंका यावी असा प्रकार होतो आहे. वाल्मीक कराड वीस दिवस बेपत्ता होते, फरार होते, पोलिसांना सापडत नव्हते आणि पोलीस वाल्मिक कराड यांना अटक करू शकले नाही, ही या प्रकरणातली वस्तुस्थिती आहे. वाल्मिक कराड हे नेमके कुठं होते याची माहिती महाराष्ट्र पोलिसांना झाली नाही. महाराष्ट्र पोलीस वाल्मिक कराडांना अटक करू शकले नाहीत. पोलिसांची एफ आय आर फक्त खंडणीच्या प्रकरणापुरती वाल्मिक कराड यांच्यावर आहे. या प्रकरणातला आणखी एक कंगोरा समजावून घेतला पाहिजे की एका आबादा नावाच्या पवनचक्कीच्या कंपनीला खंडणी मागितली गेली. ही खंडणी मागण्याचा सूत्रधार वाल्मिक कराड आहे अशा प्रकारचा आरोप त्याच्यावर आहे आणि तशा प्रकारची एफ आय आर त्याच्यावर दाखल झालेली आहे. त्या कंपनीकडे खंडणी मागायला वाल्मिक कराड याचे काही साथीदार गेलेले होते. ती खंडणी मागायला गेलेले असताना तिथं त्यांना आडवं यायचं काम संतोष देशमुख या मस्साजोगच्या सरपंचाने केलं. त्यांच्यामध्ये वाद झाला आणि या वादाची परिणिती म्हणून संतोष देशमुख यांची हत्या झाली. तरीही महाराष्ट्र पोलिसांनी अद्याप खुनाच्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांना आरोपी केलेलं नाही. वाल्मिक कराड आरोपी आहेत ते केवळ खंडणीच्या प्रकरणात आहेत. खंडणीच्या प्रकरणात आरोपी असलेले वाल्मिक कराड हे त्यांच्याविरुद्ध एफ आय आर दाखल झाल्यानंतर बेपत्ता झाले. वाल्मिक कराड हे नागपूरला विधिमंडळाचं अधिवेशन चालू असताना नागपुरातच होते अशा प्रकारचा आरोप विधिमंडळामध्ये जितेंद्र आव्हाड या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनी केला. त्याला उत्तर जे ते कुणीही दिलं नाही. महाराष्ट्र पोलिसांनी याची वस्तुस्थिती आणि सत्यता नाकारली नाही. गुन्हा दाखल झाल्यानंतर वाल्मिक कराड हा महाराष्ट्र पोलिसांना का सापडला नाही हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. महाराष्ट्र पोलिसांचं वस्त्रहरण करण्याचं काम या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडनं केलं असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. वाल्मिक कराड हा वीस एकवीस दिवस बेपत्ता होता, फरार होता. पोलीस त्याचा शोध घेत होते. गृहमंत्री सांगत होते, पोलीस अधीक्षक सांगत होते की आमच्या अनेक टीम ज्या आहेत त्या वाल्मिक कराडचा शोध घेत आहेत. आम्ही अठरा ते वीस टीम केलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी त्याचा शोध चालू आहे आणि आम्ही लवकरात लवकर वाल्मिक कराडला अटक करू. असं असताना महाराष्ट्र पोलिसांना शेवटपर्यंत वाल्मिक कराड सापडला नाही याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण महाराष्ट्र पोलिसांची अकार्यक्षमता आहे असं म्हणणं क्रमप्राप्त आहे. आता दुसरा भाग असा आहे की महाराष्ट्र पोलीस अकार्यक्षम होते म्हणून त्यांना वाल्मिक कराड सापडला नाही असं म्हणायचं का महाराष्ट्र पोलिसांवर कोणाचा तरी इतका दबाव होता की ते वाल्मिक कराडला अटक करू शकले नाहीत, हाही प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर हे सर्वसामान्य नागरिकांनी आणि सजग व्यक्तींनी शोधलं पाहिजे. वाल्मिक कराड पुण्यात आला, पुण्यात राहिला, पुण्यामधून त्याने एक व्हिडिओ प्रकाशित केला. तो व्हिडिओ जो आहे तो सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचला. त्या व्हिडिओमध्ये वाल्मिक कराड म्हणतो की संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा द्या, माझा संबंध फक्त खंडणीच्या गुन्ह्याशी आहे, तिथंच मला आरोपी केलेला आहे, मी खंडणी मागितलेली नाही असं त्याला म्हणायचं आहे. राजकीय हेतूनं प्रवृत्त होऊन माझ्याविरुद्ध हा गुन्हा दाखल झालेला आहे असं तो पुढं सांगतो आणि अतिशय आत्मविश्वासानं वाल्मिक कराड सांगतो की खरं तर या प्रकरणामध्ये मला न्यायालयात जाऊन अटकपूर्व जामीन घेणंही शक्य आहे, तरी सुद्धा मी पोलिसांना शरण जातो आहे. वाल्मिक कराडला नेमकं काय म्हणायचं होतं? या न्यायव्यवस्थेच्या कार्यपद्धतीमुळं स्वतःबद्दल एवढा विश्वास वाल्मिक कराडला आहे की मी न्यायालयात जाईन आणि अटकपूर्व जामीन कुठल्याही परिस्थितीत मिळवू शकेन हे तो माध्यमांसमोर सांगतोय. त्याच्या पुढे जाऊन तो असं सांगतोय की मला अटकपूर्व जामीन मिळणं शक्य असतानाही तो घेत नाही आणि मी पोलिसांना शरण जातोय. सुरेश धसांच्या शब्दात वाल्मिक कराड याला त्याच्या आकांचा आदेश होता का की तू आता पोलिसांना शरण जा, त्याप्रमाणे वाल्मिक कराड पोलिसांना शरण गेला असा प्रकार घडला का? याही प्रश्नाची उत्तरं जी आहेत ती शोधणं गरजेचं आहे. तीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी वाल्मिक कराड हा पुणे इथं C I D crime branch समोर त्यांच्या ऑफिसमध्ये गेला, तिथं त्यांना शरण गेला, त्याला अटक केली गेली. वाल्मिक कराड पोलिसांना का सापडला नाही? पोलीस वाल्मिक कराडचा शोध कुठं घेत होते आणि पोलीस यंत्रणेचं अपयश नेमकं कशामुळे आलं हे शोधलं पाहिजे. परळी येथून अनेक कार्यकर्ते जे आहेत ते वाल्मिक कराड हा पुण्यामध्ये पोलिसांना सरेंडर होणार आहे याची माहिती असल्यामुळे पुण्यात गोळा झालेले होते. त्यातल्या काही कार्यकर्त्यांच्या मुलाखती ज्या आहेत त्या समाज माध्यमांवर दिसत आहेत. हे कार्यकर्ते सांगतायत, स्पष्टपणानं सांगतायत की कराड साहेब जे आहेत ते आज पोलिसांना सरेंडर होणार आहेत, आम्हाला कळालं म्हणून आम्ही परळीतनं इथं आलेलो आहोत. जे या कार्यकर्त्यांना कळालं ते महाराष्ट्र पोलिसांना का कळालं नाही हा पुढचा प्रश्न आहे. जितेंद्र आव्हाड यांनी एक ट्विट केलेलं होतं आणि सांगितलं होतं की वाल्मिक कराडला पोलीस अटक करणार नाहीत, वाल्मिक कराड हा स्वतःहून पोलिसांना सरेंडर होईल, शरण जाईल ही शक्यता जास्त आहे. कदाचित वाल्मिक कराड याला अटक करण्यामध्ये एखादं षडयंत्र रचलं जाईल आणि पोलिसांनी अतिशय शौर्य दाखवून वाल्मिक कराडला अटक केली जाईल असंही दाखवलं जाईल, परंतु वाल्मिक कराड हा स्वतः पोलिसांना शरण आला. जितेंद्र आव्हाड यांच्याकडे कोणते माहितीचे स्रोत होते की ज्याच्या आधारे जितेंद्र आव्हाड सांगत होते की महाराष्ट्र पोलीस वाल्मिक कराडला पकडू शकत नाहीत? अनेक न्यूज चॅनल्स त्या दिवशी तीस डिसेंबरला दिवसभर सांगत होते, वाल्मिक कराड शरण येण्याच्या पूर्वी सांगत होते की वाल्मिक कराड हा शरण येण्याची शक्यता जास्त आहे. न्यूज चॅनल ही गोष्ट ही कशाच्या आधारे सांगत होते ही गोष्ट आणि याचा तपास करणं ही सुद्धा या प्रकरणातली गरजेची गोष्ट आहे. महाराष्ट्र पोलिसांनी स्वतःची आबरू घालवून घातली घेतली, महाराष्ट्र पोलिसांनी स्वतःचं वस्त्रहरण करून घेतलं या प्रकरणामध्ये असं म्हटलं तर वावगं ठरू नये. मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता, तो पुतळा कोसळला. आपटे नावाचा आरोपी होता, तोही आरोपी असाच फरार होता. त्याही आरोपीला शोधायला महाराष्ट्र पोलिसांची सहा पथकं सगळीकडे फिरत होती, तोही आरोपी महाराष्ट्र पोलिसांना असाच सापडला नाही. तोही आरोपी अचानक बदलापुरात आला आणि बदलापुरात त्याच्या गावामध्ये जे ते पोलिसांनी त्याला बघितलं आणि त्याला पकडलं. म्हणजे थोडक्यात हाही फरार झालेला आरोपी महाराष्ट्र पोलीस त्याला अटक करू शकले नाहीत. तो स्वतःहूनच पोलिसांच्या आसपास रेंगाळला, त्यावेळी पोलिसांनी त्याला अटक केली.
महाराष्ट्र पोलिसांवर कोणाचं दडपण आहे का? योग्य पद्धतीनं तपास करण्यासाठी महाराष्ट्र पोलिसांना कोणी अडवतं आहे का? महाराष्ट्र पोलीस त्यांचं काम कार्यक्षमपणानं का करू शकत नाहीत? एकेकाळी महाराष्ट्र पोलिसांची तुलना स्कॉटलंड यार्डच्या पोलिसांशी केली जायची आणि तपास काम सर्वोत्कृष्ट पद्धतीनं करणारं जर पोलीस दल कुठलं असेल तर स्कॉटलंड यार्डच्या पोलिसांशी स्पर्धा करणारं किंबहुना त्यांच्याही पेक्षा अधिक कार्यक्षम असणारं पोलीस दल म्हणून महाराष्ट्र पोलीस दल ओळखलं जायचं. त्या महाराष्ट्रातल्या पोलिसांना वाल्मिक कराडसारखा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला एखादी व्यक्ती जर सापडत नसेल तर तो महाराष्ट्र पोलिसांच्या कारकिर्दीला लागलेला कलंक आहे असं म्हणणं गरजेचं आहे. महाराष्ट्र पोलिसांनी वाल्मिक कराडला वीस दिवसात पकडण्यासाठी काय केलं हे महाराष्ट्र पोलिसांनी आता जनतेसमोर येऊन सांगितलं पाहिजे. महाराष्ट्र पोलिसांची अठरा ते वीस पथकं जी आहेत ती महाराष्ट्रभर सगळीकडे फिरत होती. न्यूज चॅनलला जी माहिती आहे, वाल्मिक कराडच्या कार्यकर्त्यांना जी माहिती आहे आणि वाल्मिक कराड पुण्याला येणार आहे याबद्दलची जी माहिती आहे ती माहिती सगळी कलेक्ट करणं महाराष्ट्रातल्या पोलिसांना काय शक्य झालं नाही याचंही उत्तर महाराष्ट्रातल्या पोलिसांनी देणं गरजेचं आहे. वाल्मिक कराडचा आका म्हणून उल्लेख करत असताना तो रोख जो तो धनंजय मुंडे यांच्याकडे असतो, सुरेश धस यांचा, हे आता लपून राहिलेलं नाही. सुरेश धस सांगतात वाल्मिकचा आका आहे, वाल्मिकचा आका आहे आणि तो आका म्हणजे धनंजय मुंडेच आहेत हे आता लोकांना कळालेलं आहे. धनंजय मुंडे यांनी स्वतः सांगितलेलं आहे की माझे वाल्मिक कराडांशी अतिशय जवळचे संबंध आहेत. तीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी वाल्मिक कराड पोलिसांना शरण गेला. एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी धनंजय मुंडे आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची भेट झाली. यांची भेट झाली आणि दुसऱ्या दिवशी वाल्मिक कराड हा पोलिसांना शरण आला. हा योगायोग आहे का? हा योगायोग नाही असं अनेकांचं म्हणणं आहे. भास्कर जाधव हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते म्हणतात की याला योगायोग कसं म्हणावं? देवेंद्रजी फडणवीस हे मुंडे यांना भेटतात आणि दुसऱ्या दिवशी वाल्मिक कराड जर अशा पद्धतीनं शरण येत असेल तर नेमकं काय झालं हे महाराष्ट्राला कळालं पाहिजे. फडणवीस आणि मुंडे यांच्यात काय चर्चा झाली ही समजून घेण्याचा आम्हाला हक्क आहे. अशाच प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती काँग्रेस पक्षाच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या नेत्यांनीही व्यक्त केलेली आहे. याच्या पुढे जाऊन विजय वडेट्टीवार यांचं म्हणणं आहे की वीस दिवस हा वाल्मिक कराड कराड फरार राहिला. या प्रकरणामध्ये खंडणी मागण्याच्या संदर्भात त्याच्याविरुद्ध जे काही पुरावे होते ते सगळे पुरावे त्याने डिस्ट्रॉय केले, नष्ट केले आणि तो मग नंतर आपणहून पोलिसांच्या स्वाधीन झाला. वाल्मिक कराड हा खलनायक असताना त्याला हिरो म्हणून दाखवण्याचा प्रयत्न जो आहे तो होतोय का, त्यासाठी पोलीस दलाचा वापर होतोय का, हेही आता शोधण्याची गरज आहे. पोलीस वाल्मिक कराडला अटक का करू शकले नाहीत या प्रश्नाचं उत्तर हे महाराष्ट्र पोलिसांनी जाहीरपणानं पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलं पाहिजे. वाल्मिक कराडचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी काय केलं हे महाराष्ट्रातल्या जनतेपुढं आलं पाहिजे. वाल्मिक कराड ज्या वाहनातून पोलीस स्टेशनवर गेला ते वाहन जे आहे ते पोलिसांनी जप्त केलेलं आहे का? त्या वाहनाच्या मालकावर कारवाई केलेली आहे का? या वीस दिवसात वाल्मिक कराड कुठं कुठं होता, कुठं कुठं राहिला, त्याला लपून राहण्यासाठी मदत कुणी केली, ह्या मदत करणाऱ्या सगळ्यांना आरोपी करणं आणि त्यांच्यावर कारवाई करणं, अशा सगळ्या गोष्टी जर महाराष्ट्र पोलिसांनी खरोखर केल्या या पुढच्या दिवसामध्ये तर महाराष्ट्र पोलीस कार्यक्षमपणानं काम करतायत. आणि देवेंद्र फडणवीस जे म्हटलेले आहेत की या प्रकरणात आम्ही कुणाला सोडणार नाही, कुणाची गय करणार नाही, हे फडणवीसांचं म्हणणं खरं आहे असं आपल्याला समजता येईल. रात्री दहा साडेदहा वाजता तीस डिसेंबरला केजच्या न्यायालयामध्ये वाल्मिक कराडला हजर केला गेला. त्यावेळची टी व्हीवरची क्षणचित्र जर आपण पाहिली असतील तर एखाद्या नायकासारखा वाल्मिक कराड आला. वाल्मिक कराडच्या हातात बेड्या नव्हत्या, वाल्मिक कराडनं गळ्यामध्ये एक गमछा घातलेला होता, त्याला गाडीतनं उतरवला, गाडीतनं उतरल्यानंतर सगळ्यांना नमस्कार करत जो आहे तो पुढे गेलेला आहे. अशा थाटात वाल्मिक कराड आला. तो पोलिसांना सापडलेला नाही, मी पोलिसांना सापडलोच नाही, मी शरणच आलेलो नाही, आलो म्हणूनच पोलीस मला अटक करू शकले, असा त्याचा आविर्भाव होता. हा सगळा आविर्भाव पाहिल्यानंतर या सगळ्या गोष्टीचा फायदा वाल्मिक कराडला होणार आहे. कोर्टानं काल वाल्मिक कराडला चौदा दिवसाची पोलीस कस्टडी दिली, पोलीस रिमांड घेतला गेला. ही गोष्ट खरी असली तरी भविष्यामध्ये वाल्मिक कराडला जामीन मिळण्यासाठी वाल्मिक कराड आपणहून पोलिसांना सरेंडर झाला याचा फायदा जो आहे तो त्याला होणार आहे. वाल्मिक कराड हा नेमका कुठं होता, या काळात त्याला मदत कोणी केली, या काळात त्याचे कोणाशी फोन कॉल झाले, या काळात तो कोणाच्या संपर्कात होता, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती सर्वसामान्य जनतेला हवी आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येचा प्रामाणिकपणानं आम्ही तपास करतो आहोत असं सत्ताधारी सांगत असतील, गृहमंत्री सांगत असेल आणि पोलीस दल म्हणत असेल तर या प्रश्नाची उत्तरं त्यांनी सर्वसामान्य माणसांसमोर ठेवली पाहिजेत. वाल्मिक कराड हा एक गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला राजकारणी होता की ज्याच्यावर अनेक खंडणीच्या आणि खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यासह अनेक खटले जे आहेत ते प्रलंबित आहेत. असे खटले प्रलंबित असलेल्या व्यक्तीला अशी व्ही I P वर्तणूक का दिली जाते? समाज माध्यमांमध्ये आपण पाहतो आहे की महाराष्ट्रातल्या सर्व पक्षीय राजकारण्यांबरोबर वाल्मिक कराड याचे फोटो आहेत. सर्व पक्षीय राजकारणी वाल्मिक कराडवर इतकं प्रेम का करीत होते आणि त्याला एवढा वेळ देऊन जे आहे ते वाल्मिक कराड बरोबर मधुर संबंध ठेवण्यासाठी सर्व पक्षीय राजकारणी प्रयत्न का करीत होते, याही प्रश्नाची उत्तरं जी आहेत ती महाराष्ट्राच्या जनतेला मिळालेली आहेत. एक खंडणीचं प्रकरण सुरू झालं. खंडणी मागण्याच्या प्रकरणात वाल्मिक कराड आरोपी आहे. वाल्मिक कराडनं खंडणी मागण्यासाठी त्याची काही लोकं एका कंपनीत पाठवली. ती खंडणी मागण्याचा प्रयत्न करीत असताना त्या प्रयत्नात त्यांची काही लोक लोकांशी वाद झाले. वाद झालेला संतोष देशमुख होता म्हणून त्याची हत्या केली गेली. असं असेल तर खुनाच्या केसमध्ये अजून वाल्मिक कराडला आरोपी का केलेलं नाही, खुनाच्या केससाठी वाल्मिक कराडचा काही संबंध नाही असं का सांगितलं जात आहे, याही प्रश्नाची उत्तरं जी आहेत ती लोकांना हवी आहेत. तीनशे दोनच्या खटल्यामध्ये वाल्मिक कराडला आरोपी म्हणून सामील करणं का शक्य नाहीये, वाल्मिक कराडचा ह्याच्याशी संबंध नाही, हे कशाच्या निष्कर्षावर आपण म्हणतो आहोत याचीही स्पष्टीकरणं दिली गेली पाहिजेत. खंडणीचं प्रकरण सुरू झालं, खंडणी मागणाऱ्या लोकांनी आणि खंडणी मागायला जात असताना त्यांचे कोणाशी तरी वाद झाले म्हणून हत्या झाली असेल तर वाल्मिक कराड हे खुनाच्या खटल्यात आरोपी का होऊ शकत नाहीत याबद्दलचं स्पष्टीकरण हेही महाराष्ट्रातल्या जनतेसमोर आलं पाहिजे. चौदा दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. वाल्मिक कराडच्या विरुद्ध कोणकोणते गुन्हे अद्याप प्रलंबित आहे, खरोखरच मोका लावला जाईल का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती भविष्यामध्येच आपल्याला मिळतील. आजच्या घटकेला या प्रश्नाची उत्तरं मिळणं खूप कठीण आहे. वाल्मिक कराड यांनी बीड जिल्ह्यामध्ये नेमक्या कोणत्या गोष्टी केल्या, नेमके किती प्रकरणामध्ये त्यानं खंडणी मागितली, बीड जिल्ह्याचा हा अघोषित कृषी मंत्री होता, अघोषित पालकमंत्री होता, तो सगळं काम करीत होता, अशा प्रकारचे आरोप जर सुरेश धस करत असतील तर त्याही अनुषंगानं तपास आणि त्याही अनुषंगानं इन्व्हेस्टिगेशन करणं जे आहे ते गरजेचं आहे. पोलिसांना इन्व्हेस्टिगेशन करत असताना नेमके किती अधिकार दिलेले आहेत ही गोष्ट बघितली पाहिजे. पोलिसांना असं सांगितलं गेलं होतं का की वाल्मिक कराड ह्या आरोपीला तुम्ही अटक करू नका आणि म्हणून पोलिसांची पथकं जी आहे ती दिशाहीन पद्धतीनं भरकटल्यासारखं काम करत होती, हेही पाहिलं गेलं पाहिजे. महाराष्ट्र पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह या निमित्तानं उभं राहिलेलं आहे. या प्रश्नचिन्हाला छेद देण्यासाठी महाराष्ट्र पोलिसांना अधिक सरस कामगिरी करावी लागेल. आपटे नावाचा कसलीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नसलेला एक जो आरोपी होता तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा प्रकरणामध्ये महाराष्ट्र पोलिसांना सापडलेला नव्हता. तोच प्रकार गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या वाल्मिक कराडच्या बाबतीत होत असेल तर महाराष्ट्र पोलिसांनी स्वतःची कार्यक्षमता स्वतः तपासण्याची वेळ आलेली आहे. बीडमध्ये जंगलराज आहे. वाल्मिक कराडच्या विरोधकांवर तिथलाच एक पोलीस अधिकारी वाल्मिक कराड म्हणतील तसे खोटे गुन्हे दाखल करत होता आणि त्यांना अत्यंतिक त्रास देत होता अशी माहिती पुढे येते. या सगळ्या गोष्टीचा तपास जो आहे तो होणार आहे का? या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगानं तपास होऊन सगळ्या आरोपींना मोका लागला लावला जाणार आहे का? हे प्रश्न जे आहेत ते अत्यंत गंभीर प्रश्न आहेत. या वीस दिवसाच्या कालखंडामध्ये वाल्मिक कराडला फरार होण्यासाठी कोणी मदत केली, वाल्मिक कराड कोणाकोणाच्या संपर्कात होता, या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन त्यांच्यावरही मोका लावला जाईल का? अशा प्रकारचे प्रश्न जनसामान्यांना पडतायत. या प्रश्नांची उत्तरं सामान्य माणसाला हवी आहेत. आम्ही कोणाची गय करणार नाही आणि संतोष देशमुख यांच्या खुन्यांना फासावर लटकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे गृहमंत्र्यांनी विधिमंडळात म्हणणं आणि पत्रकार परिषदेत म्हणणं ही गोष्ट वेगळी आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये तशा प्रकारची कृती महाराष्ट्र पोलिसांकडून होताना आणि घडताना दिसत नाही. वीस पथकं जी आहेत ती महाराष्ट्र पोलिसांनी लावली होती वाल्मिक कराडला पकडण्यासाठी, ती कुठं भटकत होती, त्यांना वाल्मिक कराडचा नेमका कुठला सुगावा लागला, कोणत्या दिशेनं ते प्रवास करीत होते आणि परळीतनं जे कार्यकर्ते पुण्याला आलेत की वाल्मिक अण्णा आज शरण येणार आहेत म्हणून आम्ही आलेलो आहे म्हणून सांगणारे समाज माध्यमांवर, त्या कार्यकर्त्यांना जी गोष्ट कळाली ती महाराष्ट्र पोलिसांना का कळाली नाहीत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं महाराष्ट्र पोलिसांकडून महाराष्ट्रातल्या जनतेला अपेक्षित आहे. पोलिसांची यंत्रणा जर कार्यक्षमतेनं काम करू शकली तर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य नागरिकाचं जीवन सुरक्षित राहील. वाल्मिक कराडच्या प्रकरणातून एकच गोष्ट आम्हाला जाणवलेली आहे, महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेचं जीवन सुरक्षित नाही. वाल्मिक कराडसारखा आरोपी या व्यवस्थेचा गैरफायदा घेऊन स्वतःला पाहिजे त्या पद्धतीनं स्वतःची स्क्रिप्ट तयार करतो, त्याचे आका किंवा सुपर आका त्याला अटक होऊ देत नाहीत. तो स्वतः एखाद्या हिरोसारखा जो आहे तो पोलिसांना शरण जातो. शरण जात असताना जो व्हिडिओ जारी करतो त्या व्हिडिओमध्ये संतोष भैया देशमुख यांच्या खुन्यांना फासावर लटकवा असं तो आणखी वर सांगतो. हा सगळा प्रकार जो आहे ते पोलिसांच्या प्रतिमेला तडा देणारा प्रकार आहे. महाराष्ट्र पोलिसांना एक फार मोठी परंपरा आहे. महाराष्ट्रातल्या पोलिसांनी अत्यंत चांगला तपास आणि अत्यंत चांगली कामं केलेली आहेत. मुंबई बॉम्बस्फोटातला महाराष्ट्र पोलिसांचा तपास हा अत्यंत विलक्षण तपास आहे. विविध प्रकरणांमध्ये, खून प्रकरणांमध्ये महाराष्ट्र पोलिसांनी अद्भुत कामगिरी बजावलेली आहे. असा पन्नास साठ वर्षाचा महाराष्ट्र पोलिसांचा इतिहास आहे. या सगळ्या इतिहासाला काळं फासण्याचा प्रयत्न नेमकं कोण करत आहे? महाराष्ट्र पोलीस दलातले कोणी वरिष्ठ अधिकारी आहेत का त्यांच्यावर दबाव आणि दडपण आणणारे राजकारणी आहेत हे शोधणं गरजेचं आहे. जनतेनं त्यासाठी दबाव आणला पाहिजे. संतोष देशमुखांच्या खुन्यांना खरोखरच फासावर लटकावं अशी जर इच्छा असेल या राज्य शासनाची, त्यांना काहीतरी शिक्षा व्हावी असं जर शासनाला वाटत असेल तर त्या पद्धतीनं तपास झाला पाहिजे. तीनशे दोनच्या प्रकरणात स-, संतोष देशमुख हे मरण पावल्यानंतर सर्व आरोपींना सामील केलेलं आहे का याचा शोध घेतला पाहिजे. त्या प्रकरणातलेही काही आरोपी अजूनही फरार आहेत, अजूनही बेपत्ता आहेत. ते आरोपी देखील पोलिसांना सापडलेले नाही आहेत. हे आरोपी पोलिसांना का सापडत नाहीत? त्या आरोपींना पोलिसांनी कुठं ट्रेस आउट केलं? त्या आरोपींच्या नातेवाईकांकडे शोध घेतला का? ते आरोपी कुठे आहेत ह्याच्याबद्दल अधिक चौकशी केली का? रात्री केज पोलीस स्टेशनला आणल्यानंतर संतोष, आणल्यानंतर संतोष देशमुखांचा कुठला कार्यकर्ता तिथं हजर नव्हता, मात्र वाल्मिक कराडांचे असंख्य कार्यकर्ते आलेले होते. त्यांना रोखण्यासाठी पोलिसांना वेगळी यंत्रणा उभी करावी लागली. हा प्रकार का घडतोय हेही शोधलं पाहिजे. सरकारी वकिलांनी ऐनवेळी सरकारतर्फे बाजू मांडायला नकार दिला, असा काही प्रकार खरोखरच घडलेला आहे का? आणि तसा प्रकार घडला असेल तर सरकारी वकिलांनी का, कोणत्या कारणासाठी शासनाची बाजू मांडायला नकार दिला आणि ऐनवेळी कुणीतरी स्पेशल सरकारी वकील जो आहे तो केसच्या न्यायालयामध्ये सरकार पक्षाला आपली बाजू मांडण्यासाठी आणावा लागला, याही प्रश्नाची उत्तरं मिळाली पाहिजेत. जर संतोष देशमुख खून प्रकरणाचा पारदर्शक पद्धतीनं तपास व्हावा असं वाटत असेल तर पुढच्या काळात पोलिसांनी आपल्या तपास कामाची पारदर्शकता जी आहे ती लोकांसमोर आणली पाहिजे. रेग्युलर बुलेटिन प्रसिद्ध करून आणि माध्यमांना सामोरं जाऊन आपला तपास कुठल्या दिशेनं चाललेला आहे आणि किती प्रगतीपथावर आहे हेही सांगितलं पाहिजे. वाल्मिक कराड याला या प्रकरणात हिरो करण्याचा प्रयत्न कोणी करत असेल आणि या व्यवस्थेचा गैरवापर करून जर वाल्मिक कराड त्याला पाहिजे तशी स्क्रिप्ट तयार करून राजकारण्यांना नाचवत असेल तर ती गोष्ट लोकशाहीसाठी धोकादायक आहे. राजकारणाचं झालेलं गुन्हेगारीकरण आणि गुन्हेगारांचाच राजकारणातला वावर याचाही विचार या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला करावा लागेल. जर राजकारणात गुन्हेगारीचा वावर जास्त वाढला असेल आणि गुन्हेगारच राजकारणी झाले असतील तर महाराष्ट्राचं भविष्य अवघड आहे. महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाची सुरक्षितता धोक्यात आलेली आहे आणि सुरक्षितता धोक्यात आलेली असताना ज्यांच्याकडे आम्ही अपेक्षेनं पाहतो ते महाराष्ट्र पोलीस काही करणार नसतील आणि ते अशा पद्धतीचं तपासकाम करणार असतील आणि स्वतःचं वस्त्रहरण होत असतानाही मख्खपणानं पाहत राहणार असतील तर महाराष्ट्र पोलिसांच्या कार्यक्षमतेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. अपेक्षा एकच आहे महाराष्ट्र पोलिसांकडं, चौदा दिवसाची पोलीस कस्टडी तुम्हाला मिळालेली आहे, चौदा दिवस वाल्मिक कराड तुमच्या ताब्यात आलेला आहे, त्याची सगळी पाल पाळंमुळं खणून काढा, त्याच्या विरुद्ध काय काय पुरावे आहेत ते सगळे काढा, त्याला तीनशे दोनच्या खटल्यामध्ये सहआरोपी म्हणून त्याचं नाव घ्या, त्याच्यासाठी जरूर पडेल तर वेगळी एफ आय आर दाखल करून घ्या आणि वाल्मिक कराड असू देत किंवा अन्य कोणी गुन्हेगार असू देत त्याच्यावर योग्य ती कारवाई करा. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या शब्दात वाल्मिक कराड यांना सुद्धा सांगणं आहे, धनंजय मुंडे यांना नंतर सांगता येईल पण पहिल्यांदा वाल्मिक कराड यांना सांगणं आहे की वाल्मिकजी कराड, तुम्ही काही केलेलं नाही ना, मग तुम्हाला काही घाबरायची कारण नाही, चौकशीला सामोरे जा, दूध का दूध होईल आणि पाणी का पाणी होईल. हा सगळा तपास निपक्ष व्हावा यासाठी धनंजय मुंडे आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देऊन त्याच्यावरून दूर राहणार आहेत का? का त्यांना मंत्रिपदावर तसंच ठेवणं अजितदादांना, फडणवीसांना, एकनाथ शिंदेंना गरजेचं वाटतंय? धनंजय मुंडे हे मंत्रिपदावर राहणं हे अधिक गरजेचं आहे की एखाद्या खून प्रकरणात महाराष्ट्र पोलिसांची सचोटी आणि प्रामाणिकपणा जो आहे तो कसाला लागलेला असताना सुद्धा एखाद्या मंत्र्याचं संरक्षण करणं हेच आम्हाला अधिक महत्त्वाचं वाटतं, याचाही विचार करण्याची गरज आहे.
सर्वसामान्य माणसाचा या व्यवस्थेवरचा विश्वास उडेल असा प्रकार इथं घडलेला आहे आणि तो प्रकार संतोष देशमुखांच्या खून प्रकरणात घडलेला आहे. त्याचा तपास निपक्षपातीपणानं महाराष्ट्र पोलिसांनी करावा आणि आपली काळवंडलेली प्रतिमा अधिक उजळ करावी अशी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची अपेक्षा आहे. ती अपेक्षा महाराष्ट्र पोलीस पूर्ण करतील अशी अपेक्षा करूया, अशी आशा धरूया. एवढं सांगून इथं थांबतो. जय भवानी, जय शिवाजी.